रंगला गुंगला रंगला असा बिरमाची आस तू, जीव लागला लागला ध्यास यो तुझा, गहिवरला श्वास तू.
भरला ते साथ मला देशील कंगाळी जवास.
सुख भरतीला नभ धरतीला गुणवंताचा.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती RJ creation Marathi आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच कडक झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण कपल स्पेशल व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण Alight motion ॲपमधून बनवणार आहोत. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल आणि तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण रोज डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जराशी वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला Alight motion ॲप ओपन करून घ्यायची आहे आणि आपल्याला Alight motion ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेक इफेक्ट प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं लिरिकल लिहून घ्यायचे आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं हे 1 नंबरचे जे लेअर आहे आणि 2 नंबरचे जे लेअर आहे आपल्याला ते इथून कॉपी करून घ्यायचे आहेत. कॉपी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला दोन्ही लेअर तिथे पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला 1 नंबरची लेअर कॉपी करायची आहे. आता फक्त आपल्याला एकच नंबरची लेअर कॉपी करून घ्यायची आहे. आपल्याला एकदा 1 नंबरची करायची आहे, एकदा 2 नंबरची करायची आहे. तर आपल्याला इथं 3 नंबरला आपल्याला इथं 1 नंबरची लेअर पेस्ट करून द्यायची आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या या बीटचे जे काय आपले लिरिकल टेक्स्ट असतील ते आपल्याला इथं कॉपी करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला तिथं नोटमध्ये गुगलमधून आपल्याला कॉपी करून घ्यायचे आहे लिरिकल आणि आपल्याला नोटमध्ये पेस्ट करून द्यायचे आहे आणि आपल्याला नोटमधून इथं कॉपी करून घ्यायची आहे.
तर आपल्याला तिसरं कडवं जे काय असेल, तिसरा शब्द जो काय असेल तो आपल्याला इथून कॉपी करून घ्यायची आहे. कॉपी करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं एक दुसऱ्या ॲपची गरज पडणार आहे, इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर, त्या ॲपची आपल्याला इथं गरज पडणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला तो पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, युनिकोड इंडियन फॉन्ट त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला खाली शेअर आणि कॉपी दिसणार आहे, तर कॉपीवरती तुम्हाला टच करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं Alight motion ॲपमध्ये परत आपल्याला वापस यायचं आहे आणि 3 नंबरचा जो आपला लेअर आपण पेस्ट केलेली आहे त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला 2 नंबरच्या लेअरवरती टच करायचं आहे. परत एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला हे टेक्स्ट जे आहे ते इथं आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि आपण जे कॉपी केलेले आहेत ते आपल्याला इथं पेस्ट करून द्यायचे आहेत. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं व्यवस्थित आपला जो मराठी फॉन्ट आहे तो आपल्याला इथं येऊन जाणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं तुम्हाला हे इथं हार्ट PNG दिलेले आहे ते जर तुम्हाला तिथं दुसरी चेंज करून घ्यायची असेल तर काय करायचं आहे, इथं तुम्हाला ग्रुपवरती टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथं तुम्हाला हार्टचा एक PNG दिलेला आहे. परत एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि इथं आपल्याला हा इथं कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे इमोजीमध्ये जायचं आहे. इमोजीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं कोणता पण एक हार्ट PNG तुम्ही घेऊ शकता, हा किंवा तुम्ही कोणता दुसरा पण कलरचा किंवा कोणता पण तुम्ही तिथं हार्ट PNG घेऊ शकता. तर आपण हा घेऊन घेऊया. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि परत खालच्या ग्रुपवरती टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि परत आपल्याला हा हार्ट PNG आपल्याला इथं चेंज करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं कोणता पण एक टेक्स्ट अशा पद्धतीने आपल्याला तिथं PNG घेऊन घ्यायचं आहे आणि आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, एक आपल्याला 1 नंबरचा घ्यायचा आहे आणि एक दुसरा. तर आता आपल्याला 2 नंबरची लेअर इथं कॉपी करून घ्यायची आहे. कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे या बीटपर्यंत यायचं आहे. त्याआधी आपल्याला हा ग्रुप जो आहे तो आपल्याला इथं टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने वाढून घ्यायचा आहे आणि आपला जो 2 नंबरचा जो ग्रुप आहे तो परत आपल्याला इथं पेस्ट करून द्यायचा आहे. म्हणजे कसं आपला जो हा राऊंड होत आहे तो आपला एकदम व्यवस्थित असा दिसणार आहे. तुम्ही जर एकच लेअर पेस्ट करत गेले तर ते आपला राऊंड व्यवस्थित दिसणार नाही आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला या ग्रुपमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथं लेअरवर कॉपी करून घ्यायचे आहे. कॉपी करायचं आहे. परत आपल्याला इथे इंडियन फॉन्टमध्ये जायचं आहे. इथून आपल्याला हे टेक्स्ट कट करून घ्यायचं आहे. हे टेक्स्ट आपल्याला इथं पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर इंडियन फॉन्टवरती टच करायचं आहे. त्यानंतर कॉपी करून घ्यायचं आहे आणि आपल्या इथं Alight motion ॲपमध्ये येऊन आपल्या ग्रुपवरती टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि आपल्या टेक्स्टमध्ये जाऊन एडिट टेक्स्टमध्ये जाऊन हे टेक्स्ट जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला तिथं आपले जे काही टेक्स्ट आहेत ते तिथं पेस्ट करून द्यायचे आहेत. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं या ग्रुपमध्ये जाऊन आपले हार्ट PNG आणि आपला जो फुलाचा जो PNG आहे तो तुम्ही चेंज करून घेऊ शकता. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व ग्रुप आपल्या लेअर इथं पेस्ट करून लेअर लिहून घेऊन घेतो.
तर बांधव आपले सर्व लेअर इथं लिहून आपले टेक्स्ट इथं लिहून झालेले आहेत. लेअर जर आपला लिहून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं 14.24 सेकंदापर्यंत यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथं अशा पद्धतीने फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट करायचा आहे. त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन आपल्याला परत दुसरा फोटो घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. आणि फोटो आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन अशा पद्धतीने झूम करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने तिथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला तिसरा फोटो तिथं ॲड करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तिथे सर्व फोटो तिथे ॲड करून घ्यायचे आहे. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर माना आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं शेक इफेक्ट द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या पहिल्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर यायचं आहे. समोर यायचं आहे, आपल्याला इथं आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या पहिल्या दोन इमेजवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. या दोन इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर एक इमेज सोडून द्यायचा आहे. परत आपल्याला इथे दोन इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. दोन इमेजेसला दिल्यानंतर परत एक सोडायचा आणि परत दोन इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. असं करत आपल्याला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं या आपल्या शेवटच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्ट पण जाऊन आपल्याला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपला जो एक एक इमेज आपण सोडलेला आहे त्या एका एका इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. आपण एक एक इमेज आता सोडलेला आहे, त्याच इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं बॉर्डर PNG add करून घ्यायची आहे आणि आपल्या नावाचा लोगो तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओ टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.